नमस्कार, आपण पाहत आहात अजिंक्य महाराष्ट्र न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ पोलीस प्रशासनाचा ढिसाळ कारभार, अवैध धंदे जोरात. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ हे एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवे ज्योतिर्लिंग म्हणून प्रसिद्ध आहे. मराठवाड्यातील विदर्भाच्या दिशेला हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ या तालुक्यातील हे देवस्थान असून या ठिकाणी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरातून आठव्या ज्योतिर्लिंगाच्या नागनाथ दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. पण नेहमीच या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना वाहतुकीचा आणि पोलीस प्रशासनाचा त्रास सहन करावा लागतो आहे. नागनाथ ज्योतिर्लिंगाच्या देवस्थानाचा मुख्य दरवाजा हा राष्ट्रीय महामार्ग हिंगोली परभणी रोडवर पूर्व दिशेला असून या मु याचं मुख्य द्वाराजवळ अवैध वाहतूक करणारी ऑटो, जीप आणि इतर वाहनेसुद्धा मुख्य दरवाजासमोरच उभी केलेली असतात. तर समोरच पन्नास ते साठ फूट अंतरावर राष्ट्रीय महामार्ग ओलांडून औंढा नागनाथ एस टी बस स्थानक आहे. त्यामुळे नेहमीच या ठिकाणी रहदारी मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहतुकीला सुद्धा मोठा अडथळा निर्माण होतो आहे. पण औंढा नाग नागनाथ देवदर्शनाला आलेल्या भाविकांना याचा मात्र मोठा फटका पाहायला मिळतो आहे. अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहतूक वाहने, त्याबरोबरच मुख्य दरवाजाजवळच अवैध प्रकारे मावा गुटखा विक्री करणारे मुख्य द्वाराच्या दोन्ही बाजूला लागूनच असल्याने या ठिकाणी मोठी गर्दी पाहायला मिळते. औंढा नागनाथ पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादामुळे औंढा नागनाथ या ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. पण नागनाथ संस्थेला दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना याचा मात्र मोठा अडथळा निर्माण होतो आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत हिंगोली जिल्हा प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील.